पालवी ॲग्रोच्या यशस्वी वाटचालीचा साक्षीदार ठरला आजचा एक खास क्षण. सरपंच परिषद पुणे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष श्री जितेंद्र भोसले यांनी पालवी ॲग्रोच्या रोप आणि ताडपत्री उत्पादन केंद्राला आज सदिच्छा भेट दिली. यांच्या उपस्थितीने आम्हाला प्रेरणा आणि मार्गदर्शन लाभलं. शेतीत आधुनिकतेची दिशा देण्याचं आमचं ध्येय या भेटीतून आणखी बळकट झालं, असा विश्वास पालवी ॲग्रोचे चेअरमन नितीन इंगोले आणि सीईओ ललित अहिर यांनी व्यक्त केला. यावेळी त्यांनी मान्यवरांचे विशेष स्वागत करत त्यांचे आभार व्यक्त केले. या खास भेटीसाठी पालवी ॲग्रो परिवाराच्या वतीने त्यांचे मनःपूर्वक आभार.